नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YG vision एज्युकेशनच्या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा आणि जवाहर नवोदय विद्यालय या संदर्भात आहे. महाराष्ट्रात जवाहर नवोदय विद्यालयात एकूण जागा किती हा प्रश्न अनेकांचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर घेऊन या व्हिडिओमध्ये तुम्हाला आलेलो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्रात नवोदय विद्यालय जागा किती, याच्या अगोदर महाराष्ट्रात नवोदय विद्यालय किती आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये आता सद्यस्थितीला चालू असणारे एकूण 31 + 1 30 + 1 असे 31 नवोदय विद्यालय आता सद्यस्थितीला सुरू आहेत प्रत्येक जिल्हा ठिकाणी. कोकण भाग जो आहे त्यामध्ये खास करून पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर यात मिळून फक्त पालघरलाच फक्त नवोदय विद्यालय, बाकीच्या ठिकाणी नाही. आणि महाराष्ट्रात काही काही ठिकाणी दोन जिल्ह्यात मिळून एक नवोदय विद्यालय त्या ठिकाणी आहे. आता सद्यस्थितीला असणाऱ्या 36 जिल्ह्यात एकूण 31 नवोदय विद्यालय आहेत. प्रत्येक नवोदय विद्यालयात 80 जागा असतात. आता या ठिकाणी काही ठिकाणी जर मुलांची संख्या कमी जास्त असेल तर या ठिकाणी 80 वरून जागा 40 सुद्धा करतात, पण सरासरी आता सगळ्या नवोदय विद्यालयात 80 जागा आहेत. अशा पद्धतीनं 2480 जागा टोटल आहेत. आता यासाठी म्हणा सर 2480 जागेसाठी आपण अप्लाय करायचा का, कुठल्याही जिल्ह्यात आपला प्रवेश घेता येतो का? तर नाही, याच्यावरती नियम वेगळे आहेत. ज्या जिल्ह्यात आपलं निवासस्थान आहे, पालकांचं निवासस्थान आहे, त्या जिल्ह्यात आपण अप्लाय करू शकतो, त्या जिल्ह्यात इयत्ता 5वीचा प्रवेश घेऊ शकतो. यावरचा नियम तुम्हाला मी ह्याच्या अगोदर सांगितले, नसेल माहित तर याच्यावरती नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर बघा एकूण 2480 जागा आहेत, पण मात्र आपण इंडिव्हिज्युअल आपल्या आपल्या जिल्ह्यात फक्त 80 जागांसाठीच आपण ऍप्लिकेशन करू शकतो किंवा आपण 80 जागांसाठीच आपण काय करू शकतो, पात्र असतो. आता चला 80 जागा प्रत्येक जिल्ह्यात कशा असतात हे आपण पाहूया. एकूण ज्या सीट आहेत, एकूण ज्या जागा आहेत नवोदय विद्यालयात त्या 80 आहेत. मग त्यामध्ये ग्रामीण 60 जागा आणि शहरी 20 जागा, म्हणजे ग्रामीणसाठी 75% जागा आरक्षित आहेत आणि शहरीसाठी 25% जागा आरक्षित आहेत, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी 60 आणि 20 जागांसाठी डिवायडेशन कॅटेगरी वाईज कसं कसं आहे ते आपण आता पाहूया. तर बघा या ठिकाणी प्रथम आपण ग्रामीण भागात मुलांना किती जागा आहेत आणि त्या जागा कशा पद्धतीने वाटल्या जातात हे लक्षात घ्या. तर बघा, या ठिकाणी ग्रामीणच्या एकूण 60 जागा आहेत. 75% जागा आता सांगितलं तुम्हाला रिक्वायर रिझर्व्ह असतात ग्रामीणसाठी. आता ग्रामीण हा भाग म्हणजे काय, तर जे विद्यार्थी ग्रामपंचायतच्या अंडर शिकतात, म्हणजे जिल्हा परिषद शाळांच्या मध्ये शिकतात. काही जिल्हा परिषद शाळा नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदच्या अंडर खाली येतात, पण त्या शहरी भागात मोडल्या जातात. पण ज्या शाळा मग जिल्हा परिषद शाळा असेल असं काय नाही, खाजगी अनुदानित संस्था सुद्धा, वेगळ्या शाळा सुद्धा असू शकतात. फक्त त्याला क्रायटेरिया असा आहे की ग्रामपंचायतच्या अंडर ज्या शाळा येतात त्या शाळा सगळ्या ग्रामीण शाळा म्हणून संबोधल्या जातात. मग आपण कुठं राहतो, आपण कुठं आहे हे पहिल्यांदा जाणून घ्या. त्यासाठी ग्रामीण हा मेरिट कसं पकडलं जातं, तर तिसरीच्या शाळा दाखल होणाऱ्या पहिल्या दिवसापासून, म्हणजे 14 जूनला शाळा चालू झाल्या तर 14 जून तिसरीचा 14 जून पासून ते पाचवीचा वर्षाअखेरचा निकाल लागेपर्यंतचा दिवस तो काय झाला पाहिजे, तिसरी, चौथी आणि पाचवी सलग ग्रामीणच्या शाळेत शिकला पाहिजे. मग तो कोणत्याही शाळेत शिकला चालतोय, तालुक्यात, जिल्ह्यात कुठेही फिरला तर चालतोय. फक्त पाचवीला तो आपापल्या पालकांच्या जे निवासस्थान आहे त्या जिल्ह्यात त्यांना शिकावं, हा नियम आहे, हे लक्षात घ्या. याच्यावरती वेगळा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईन मी. पण 60 जागेसाठी चाललेला आहे ग्रामीणच्या, तर 75% जागा या ठिकाणी रिक्वायर आहेत ग्रामीणच्या मुलांसाठी, जास्त जागा हीच असतात. आणि ह्या जागा ज्या आहेत यातल्या 60 जागांपैकी म्हणजे 75% डिवायडेशन 100% आपण जर धरलं, त्यातलं जर आपण बाजूला काढलं तर 34% जागा ह्या मुलींसाठी प्रत्येक कॅटेगरीच्या रिक्वायर असतात, आरक्षित असतात. मग 34% जागा भराव्याच लागतात. म्हणजे ह्या 60च्या 60 जागा मुली घेऊ शकतात, पण त्यातल्या 34% जागांसाठी मुलींचं सिलेक्शन होतं. जर मुलगा सापडला नाही तर मात्र त्या ठिकाणी मुलींचं सिलेक्शन होतं, नाहीतर मुलांच्या जागा जर मुली 10 जागा घ्याव्याच लागतात. म्हणजे यात सांगतो आता तुम्हाला कशा पद्धतीने ते. तर बघा, UR म्हणजे अर्बन सॉरी ग्रामीणचं जे ओपन जे कॅटेगरी आहे, जनरल कॅटेगरी, त्यासाठी एकूण 29 जागा आहेत, 29 सीट आहेत. तर 49.5% जागा त्या विभागला गेलेल्या आहेत. आणि त्या 29 जागांपैकी 19 जागा ज्या आहेत त्या मुलांसाठी आहेत, म्हणजे 66% जागा मुलांसाठी आणि 10 जागा ह्या मुलींसाठी त्या ठिकाणी आरक्षित आहेत, लक्षात घ्या. म्हणजे 29चं डिवायडेशन काय केलेलं आहे, 19 आणि 10 मध्ये झाले. 19 मुलांसाठी, मग 10 तर मुली भरणारच, आणि जर 19 मुलं त्या मार्कांची भेटली नाहीत तर त्यातल्या जागा सुद्धा मुली घेऊ शकतात, हा नियम आहे. पुन्हा ही परीक्षा नवोदय विद्यालयाची परीक्षा असते ती सेंट्रल CBSE board करून घेतली जाते, त्यामुळे या ठिकाणी चारच कॅटेगरी पाहायला मिळतात. आपल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या ठिकाणी तुम्हाला VJ, NTA, NTB, NTC वगैरे अनेक कॅटेगरी तुम्हाला दिसतात, पण ह्या ठिकाणी तशा पद्धतीने नाही. त्या ठिकाणी चारच कॅटेगरी आहेत, जनरल ओपन कॅटेगरी, त्यानंतर दुसरी कॅटेगरी जी आहे ती आहे OBC. आता ही सेंट्रल OBC, इथं जे आहे ना सेंट्रल OBC. आता OBC मध्ये सुद्धा काय काय म्हणून सर आम्ही OBC मध्ये येतो, पण ती OBC ची कॅटेगरी सेंट्रल लिस्ट आहे का हे बघितलं पाहिजे, तरच तुम्ही OBC मध्ये मोडता, अन्यथा मोडत नाही. ह्यासाठी तुम्हाला form number 9 central list government of India कडून फॉर्म नंबर 9 जो आहे तुम्हाला सेतूमधनं जे प्रमाणपत्र मिळतं सेंट्रल OBCचं ते तुम्हाला मिळावं पाहिजे, तरच तुम्ही इथं फॉर्म भरू शकता, नाही तर तुम्ही जनरल मध्ये फॉर्म भरू शकता. लक्षात घ्या. OBC एकूण 17 जागा आहेत, 17 म्हणजे त्या जागा 27% जागा ह्या OBC साठी आरक्षित आहेत. त्यात 17 पैकी 11 जागा ह्या मुलांसाठी म्हणजे 66% जागा मुलांसाठी आणि 34% जागा म्हणजे 6 जागा ह्या मुलींसाठी आरक्षित आहेत. एकूण 17 जागा आहेत, लक्षात घ्या. त्यावर तुम्हाला समजेल की आता किती मोठी स्पर्धा आहे, लक्षात घ्या. आता त्यानंतर तिसरी कॅटेगरी ती ST schedule tribe म्हणतो, आदिवासी समाजातील लोक या ठिकाणी येतात. त्यासाठी एकूण 5 जागा आहेत ग्रामीणला. त्या 5 म्हणजे 7.5% जागा रिक्वायर आहेत त्यांना. त्या 7.5% पैकी म्हणजे 5 जागा ह्या मुलांसाठी 3 जागा, ग्रामीणची फक्त 3च मुलं घेतली जाणार आणि शहरीच्या 2 मुली. मग शहरीच्या 2 मुली घेऊन जर ग्रामीणची जर मुलं त्या मार्कांची सापडली नाही तर मग मुलींचे सिलेक्शन होणार या ठिकाणी. त्यामुळं स्पर्धा, कारण मुळातच ह्या ST कॅटेगरीचे लोक कमी असतात, मुलं कमी असतात, त्यामुळं त्या ठिकाणी जागा तशा त्या आरक्षित कमी ठेवलेल्या आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर शेवटची कॅटेगरी या ठिकाणी SC category आहे, शेड्यूल कास्ट म्हणतो आपण त्याला. तर एकूण 9 जागा आहेत. तर 9 जागापैकी म्हणजे 15% जागा आरक्षित आहेत. या 9 जागापैकी 6 जागा ह्या मुलांसाठी आरक्षित आहेत म्हणजे आणि 3 जागा मुलीं. मग 3 जागा मुलींचं भरून मी सांगितल्या पद्धतीनं की यातल्या 6तल्या जागा सुद्धा मुली घेऊ शकतात. काय काय मुलींची संख्या वाढलेली दिसते, पण 34% ह्या जागा भराव्याच लागतात. ह्या भरून झाल्यानंतर मग उरलेल्या जागेत मग त्यांच्या रँकिंगनुसार मार्कांनुसार त्या ठिकाणी मुलींच्या जागा त्या ठिकाणी वाढल्या जातात. अशा पद्धतीने हे ग्रामीणचं आहे, हे लक्षात घ्या. अशाच पद्धतीने आता आपण शहरीचं बघूया. तर शहरी भागात 25% जागा आरक्षित आहेत, त्यातल्या 20 जागा 80 पैकी वाटणीला येतात. त्यामध्ये मग ह्या 20 जागा ह्या ठिकाणी तुम्हाला विभागलेल्या दिसतात बघा. जनरल ओपन कॅटेगरीच्या जागा आहेत, एकूण 9 जागा आहेत, त्या म्हणजे 49.5% जागा आहेत. 9 जागापैकी 6 जागा 66% जागा ह्या मुलांसाठी आहेत, 6 जागा, आणि 3 जागा ज्या आहेत त्या मुलींसाठी. मग विचार करा की किती मोठी स्पर्धा आहे शहरी भागात. त्यामुळे इथं मेरिट जास्त लागण्याचं कारणच आहे की जागा कमी आहेत आणि कमी जागा असल्यामुळे मुलांचं मेरिट या ठिकाणी जास्त लागतं. ग्रामीणच्या तुलनेनं शहरात मेरिट एखाद्या मार्काने कसं असतं, जास्त असतं. तर मग चुकायला या ठिकाणी माफी नाही आहे तुम्हाला. दुसरी कॅटेगरी जी आहे ती ओबीसी कॅटेगरी आहे. ओबीसी 6 जागा आहेत, 27% जागा आरक्षित आहेत. त्यातल्या 4 जागा मुलांना 66% आणि 34% म्हणजे 2 जागा मुलींसाठी ओबीसीच्या त्या ठिकाणी असतात. लक्षात घ्या, म्हणजे पूर्ण जिल्ह्यातून 2 जागा या ठिकाणी काय केलेल्या जातात, तुम्हाला निवडल्या जातात, हे लक्षात घ्या. त्यामुळे इथं स्पर्धा खूप मोठी असते आणि जर मार्क चांगले असतील तरच लागण्याचे चान्सेस असतात, अन्यथा नाही. लक्षात घ्या. पुढे नंतर कॅटेगरी आहे ती ST, त्यातल्या फक्त 2 जागा, शहरीला फक्त 2 जागा वाटणीला येतात. एक जागा मुलासाठी असते आणि एक जागा मुलीसाठी असते. इथे तर खूपच मोठी स्पर्धा आहे, एक एकच जागा येते. SCची पण तीच अवस्था. SC कॅटेगरीत एकूण 3 जागा आहेत आणि 3 जागा 15% जागा ह्या 2 जागा मुलांसाठी शहरी भागातल्या आरक्षित आहेत आणि एक जागा मुलींसाठी आहे. तर अशा पद्धतीनं एकूण 60 आणि ह्या 60 आणि ह्या 20 अशा पद्धतीने एकूण 80 जागांची या ठिकाणी तुम्हाला बरोबर आणि योग्य पद्धतीनं त्यांनी दिलेला जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियानुसार विभागवार तुम्हाला त्या कॅटेगरी वाईज तुम्हाला डिवायडेशन करून या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं नवोदय विद्यालयात लागण्याचे चान्सेस कमी का राहतात किंवा मार्क पडून सुद्धा मुलं का लागत नाही, कारणच असं आहे की स्पर्धा खूप मोठे, प्रत्येक कॅटेगरीची मुलं त्या ठिकाणी निवडायची असतात. त्यामुळं बसणारी संख्या ही त्या प्रमाणात जास्त असते. जवळजवळ 7 ते 8 हजार मुलं प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यातून परीक्षा देतात आणि त्यातून फक्त 80 जागा म्हणजे 100 मुलाच्या पाठीमागं फक्त एक विद्यार्थी घेतला जातो. ही स्पर्धा आहे. म्हणजे ही लहान वयात 10व्या वर्षीच मुलांनी MPSC UPSC परीक्षा दिल्यासारखा झालेला आहे. त्यामुळं आता निकाल कसा लागतो हे सांगितलेलं आहे आणि याच्यावरून येत्या 2 दिवसात तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईन की निकाल किती असमाधानकारक असतो याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईन. जर काय अडचणी याच्यावरती असतील तर या नंबरवरती काय करा, संपर्क करा. तुमच्या मनातल्या शंका ह्या ठिकाणी निरसन केल्या जातील. तर व्हिडिओ कसा वाटला आणि जागा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किती असतात आणि तुमच्या वाटणीला किती येतात. आता ही स्पर्धा आपण सगळ्या 80 जागा बघायच्या नाहीत, तर आपण कोणत्या कॅटेगरीतनं फॉर्म भरलेला आहे तो बघायचा आणि त्या कॅटेगरीतली त्या मुलांची जागा किती आहेत. समजा मी OBC मध्ये आहे तर मी मुलगा आहे तर मला फक्त 11 मुलांसाठी स्पर्धा आहे. म्हणजे एकूण मुलं आपल्या जिल्ह्यात जर एखाद्या कॅटेगरी OBC समजा 2000 मुलं बसतील तर 2000 मुलांपैकी फक्त 11 मुलं घेणार आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं ही 80 जागा किंवा 60 जागा बघायची नाही, आपल्या कॅटेगरीत किती जागा वाटणीला येतात याच्यावरती तुमचं सगळं खेळ ठरलेला असतो. त्यामुळं जर एखादा मुलगा लागला नाही, पालकांनी नाराज व्हायची गरज नाही, कारण खूप मोठी स्पर्धा आहे आणि या मुळात निकालाचं काही कळत नाही.
याच्यावर 2 दिवसात येईल निकाल कसा आणि का लागतो आणि माणसं ह्या परीक्षेकडे का माणसाने तोंड फिरवलेलं आहे, यासाठीचा व्हिडिओ 2 दिवसात घेऊन येईल. तर चला, काही अडचण असेल तर फोन करा, तोपर्यंत थांबूया. Bye bye. तुमच्यासाठी हा सगळा डाटा काढलेला आहे, माहिती घेतलेली आहे, तर एक लाईक तो बनताय आणि जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. अजून लोकांना माहिती नाही कशा जागा भरल्या जातात, किती कोणत्या कॅटेगरीत किती जागा असतात, ग्रामीणला किती, शहरे किती, काय असेल, स्प्रेड करा, लोकांपर्यंत पोहोचू द्या. एवढी मेहनत घेतोय, एक लाईक कमेंट करा आणि शेअर करायला विसरत नाही. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून टाका, मराठी माणसाचा चॅनल आहे, जाऊ दे ना पुढं. चला bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिव.